ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा दमदार शक्ती प्रदर्शन करत विरोधकांच्या गोटात खळबळ उडवली आहे. शहरामधील तब्बल एकशे तीस कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश करून पक्षाला नवसंजीवनी दिली आहे. हा पक्षप्रवेश माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालाय. या भव्य अशा पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये उपस्थित सर्वांनी भाजप विजय निश्चित अशी घोषणा केली आहे. याप्रसंगी बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणालेत की भाजपमध्ये नवनवीन चेहरे येत आहेत, मात्र जुने कार्यकर्ते नाराज होणार नाहीत याची आम्ही काळजी घेतोय. जनतेच्या मनामधील उमेदवार देणं हेच आमचं ध्येय आहे. यासाठी शहरामध्ये सर्वेक्षण सुरू आहे. नागरिकांना जो योग्य उमेदवार वाटेल तोच आमचा उमेदवार ठरणार आहे. तर ते पुढे म्हणालेत की नगरसेवक पदांसाठी सुद्धा आम्ही जनतेच्या मतांचा आदर करून उमेदवारी देणार आहोत. त्यामुळे श्रीगोंद्याच्या नगरपरिषदेमध्ये जनतेचा आणि पक्षाचा उमेदवारच विजयी होईल यात शंका नाही. तर महायुतीमधील घटक पक्ष निवडणुकीमध्ये एकमेकांच्या समोर उभे ठाकल्याबद्दल विचारलं असता पाचपुते म्हणालेत की विधानसभा काळातही हेच आमचे विरोधक होते आणि आजही आहेत. महायुतीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न काही नेते करतायत, तरी श्रीगोंद्याची जनता सुज्ञ आहे. तिनं नेहमीच जिल्ह्याची आणि राज्याची दिशा बदलली आहे. आमच्यासाठी जनता हाच अंतिम निर्णयकर्ता आहे. या सोहळ्यामध्ये प्रशांत गोरे, सीमा गोरे, राजू गोरे, अर्चना गोरे, मच्छिंद्र शिंदे, सुनीता शिंदे, सुरेश आळेकर, सुधीर आळेकर, विकास बोरुडे, सतीश मखरे, संगीता मखरे, बापूराव सिदनकर तसेच कांतीलाल कोथंबिरी, विठ्ठल आनंदकर, भाऊसाहेब खेतमाळीस, जमीर जकाते आदींसह अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या मोठ्या प्रवेशामुळे श्रीगोंद्यातील राजकीय वातावरण अधिकच तापलंय. भाजपनं विरोधकांना दे धक्का दिला आहे अशी चर्चा शहरभर सुरू आहे.
भाजपमध्ये अनेक कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले निवडणुकीच्या तोंडावर, कसं पाहता?
अनेक नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश घेतलेले आहेत. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये कधी प्रवेश होणार, कारण राज्यात सगळीकडे प्रवेश प्रक्रिया चालू होती, पण विधानसभा निवडणूक संपल्यानंतर श्रीगोंदा शहरात एकही प्रवेश झाला नव्हता. त्याची उत्सुकता नक्कीच सर्वसामान्यांमध्ये होती आणि त्याला आज आपण सुरुवात केलेली आहे. आमची भूमिका एकच आहे की पक्षामध्ये प्रवेश होत असताना, म्हणजे ज्यावेळेस आपण बेरीज करतो तर बेरीज होत असताना वजाबाकी कोणती होता कामा नये. आज मी या पदावरती आहे ते सर्वसामान्य सर्व जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे सर्व प्रमुख सहकारी आहेत, नेते मंडळी आहेत, म्हणजे प्रत्येक भागाचे जे जे नेतृत्व आहे या नेतृत्वाने दादांनंतर माझ्यावरती जो विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ करण्याचा प्रयत्न तर माझा चालूच आहे, पण त्या विश्वासाला कुठेही तडा न जाता यांचं नेतृत्व असताना उद्या पक्षही वाढला पाहिजे, संघटनाही वाढली पाहिजे, या दृष्टिकोनातून हे प्रवेश होतात. त्यामुळे प्रवेश प्रक्रिया आमची थोडीशी किचकट आहे, वेळ जातो, म्हणजे आला लगेच पंचा टाकला असं होत नाही, या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ जातो. तर वेळ जरी गेला तरी योग्य पद्धतीने योग्य दिशेने कामकाज सुरू आहे याची खात्री सर्वसामान्य जनतेमध्ये नक्कीच आहे. हे आम्ही काय म्हणण्यापेक्षा ते बघा, माझा स्वभाव हा कधीही टीका करणं नाही, टीकेला उत्तर देणं नाही आहे. माझा स्वभाव हा कृतीतनं उत्तर देणं आहे. मी कधीही शब्दातनं उत्तर दिलेलं नाही आहे. त्यांना जे वाटतंय ते त्यांनी मानावं, पण उद्या उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर माझी आपल्याला विनंती असणार आहे की तुम्हीच तुलना करा की कोणाकडे आयात उमेदवार आहेत आणि कोणाचे उमेदवार हे पक्षाबरोबर काम करणारे आहेत. त्यामुळे आज त्याच्यावर चर्चा करत तशी काही अर्थ नाही, कारण आमचा एकही उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. प्रमुख कारण म्हणजे काय की आम्ही आमचा जो काही एक आमचा वैयक्तिक जी जनचाचणी झाली होती, ज्याला आपण सर्वे म्हणतो, त्या सर्वेमध्ये श्रीगोंदा शहराच्या जनतेने वन साइडेड मत हे असं व्यक्त केलं की आम्ही भारतीय जनता पार्टी किंवा पाचपुते जो काही उमेदवार देतील त्याच्या पाठीशी आम्ही थांबणार आहोत, की त्याला आम्ही संधी देणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस सर्वसामान्य लोक प्रभागात वार्डात जातात त्यावेळेस त्यांना ते ज्यावेळेस इच्छा व्यक्त करतो एखादा व्यक्ती की हा मला लढायचं आहे, मी उभा राहणार आहे उद्याच्या निवडणुकीला, तर सर्वसामान्य जनता त्यांना म्हणते की हा ठीक आहे, फक्त भारतीय जनता पार्टी किंवा पाचपुतेंचं तिकीट घेऊन या. हे जनतेने इतका मोठा जर विश्वास आमच्यावर दाखवला आहे तर जनतेच्या विश्वासाला सार्थ करेल असा उमेदवार देण्याच्या दृष्टिकोनातून आमची जनचाचणी चालू आहे. आणि ह्या चाचणीमध्ये जो कोणी व्यक्ती नगराध्यक्षपदासाठी जनतेला केपेबल वाटतोय, आता आमच्या काल मुलाखती झाल्या, त्यांच्या आम्ही सगळ्यांची चाचपणी करून घेतोय. त्याचबरोबर प्रत्येक प्रभागात जे नगरसेवक आम्हाला द्यायचे आहेत ते नगरसेवक देत असताना त्यांचासुद्धा जनचाचणी केल्याशिवाय कोणतीही उमेदवारी जाहीर होणार नाही.
आमच्याकडे जे आमचे आजी माजी सर्व नगरसेवक आहेत, आत्ताच्या घडीला कोणालाही आपण कसलाही शब्द दिलेला नाही आहे. जे सर्वेमध्ये अव्वल येतील अशाच लोकांना उद्याच्या दृष्टिकोनानं निवडणुकीला सामोरे जाण्याची संधी दिली जाईल आणि ती नुसती संधी नसणार आहे, ती जवळजवळ खात्री असणार आहेत की हे लोक शंभर टक्के नगरपालिकेमध्ये जाऊ शकतील, अशाच वय असेच केपेबिलिटी असणारे ते सर्व उमेदवार आमचे असतील. मुळात काय आहे की आज दाखवलं जातं चित्र की महायुतीमध्ये फूट, वस्तुस्थिती तशी नाहीच आहे. म्हणजे निवडणुकीच्या वेळेसची महायुती जी आहे ना ती सगळी जागेवर आहे. म्हणजे निवडणुकीच्या वेळेस हे कोणच नव्हते, हे सगळे महाविकास आघाडी म्हणा विरोधी पा पार्टीमध्ये होते. त्यामुळे ह्यांच्या जाण्याचं आम्हाला दुःख नाही, ह्यांचा जाण्याची आम्हाला कोणताही तोटा नाही, कारण मुळात हे आमचे विरोधकच होते. म्हणजे विधानसभेचं जर तुम्ही चित्र पाहिलं, विधानसभा निवडणुकीमध्ये हे सगळे विरोधात लढलेले आहेत. आणि मी मागेही म्हणालो की निवडणूक नसताना हे सगळे एक आलेत, याच्यावरनं आमची काम करण्याची पद्धत ही जनतेला आवडत आहे याची भीती त्यांना वाटते आहे. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या आधीच व्यूहरचना करायला सुरू केली की जर आमदाराला डॅमेज करायचं असेल तर आमदार महायुतीमध्ये आहेत, तर महायुतीमध्ये फूट झाली हे चित्र तयार करायचं म्हणून त्यांनीच कोण शिवसेनेत गेलं, कोण राष्ट्रवादीत गेलं आणि आता शिवसेना आणि राष्ट्रवादी सेपरेट होती आहे, म्हणजे महायुतीत फूट झाली. पण वस्तुस्थिती तशी नाही, यांना वाटतं तसं नाही. जनता खूप सुज्ञ आहे, श्रीगोंद्याची जनता इतकी सुज्ञ आहे, तुम्ही अनेकदा पाहिलं आहे श्रीगोंद्याने निकाल बदललेले आहेत, श्रीगोंद्याने या जिल्ह्याची राजकीय दिशा बदललेली आहे आणि या जिल्ह्याने राज्याची राजकीय दिशा बदललेली आहे. म्हणजे श्रीगोंदा खूप सुज्ञ आहे याचा विसर विरोधकांना पडलेला आहे. कोणत्याही प्रकारची महायुतीला फूट नाही आणि कोणत्याही प्रकारे पाचपुतेंना तोटा झालेला नाही आहे. पाचपुतेंचे विरोधक हे पाचपुतेंच्या विरोधात आहेत, हे सत्य जनतेला कालही माहिती होतं आणि आजही ते वास्तव्य आहे. आम्ही बेरीज करत असताना वजाबाकी होणार नाही याची खबरदारी घेतोय. त्यामुळे कोणतेही प्रवेश घ्यायचे असतील तर जे आमचे नगरसेवक आहेत आत्ता किंवा आमचे जे काही सहकारी आहेत, नेते मंडळी आहेत, यांना विचारात घेऊनच आम्ही पुढे जातो आहे. त्यामुळे आमच्या ह्या प्रक्रियेला वेळ जातो आहे. म्हणजे आज कोणी आला आणि मला भेटला आणि प्रवेश झाला असं इथं होत नाही. इथे आमच्याकडे मला जरी म्हणजे मी जरी आज या तालुक्याचा प्रमुख म्हणून काम करत असेल, मला जरी भेटलं तरीसुद्धा सर्वांशी चर्चा झाल्याशिवाय कोणते निर्णय घेतले जात नाहीत. ठीक आहे, नवीन लोकं आल्यानंतर थोडी गर्दी वाढते, पण आम्हाला खात्री आहे की आमचं घर खूप मोठं आहे, त्यामुळे प्रत्येकाला आम्ही स्थान देऊ शकतो. ते होणार आहेत आणि येताना तुम्हाला दिसतील ते प्रवेश सगळे. म्हणजे अजूनही काही प्रवेश लाईनअप आहेत. म्हणजे आजचा प्रवेश हा काही वन मे सिंगल प्रवेश अशी काही परिस्थिती नाही. निवडणुकीपर्यंत अनेक वेगवेगळे आपल्याला धक्के पाहायला मिळतील. आणि मुळात असं आहे की तुम्ही जर नीट गणित पाहिलं तर दोन हजार एकोणीसला आमच्या उमेदवाराचा जो पराभव झाला होता तो अवघा एक पंधराशे सोळाशे मताचा पराभव होता आणि त्यावेळेस आमच्याबरोबर असणारी सगळी लोकं ही आमच्याबरोबरच आहेत आणि आता ह्याच्यामध्ये बेरीज वाढत चाललेली आहे. तेव्हा नक्कीच निकाल हा उत्तम राहणार आहे, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे आणि ज्या ज्या चुका झाल्या त्या आम्ही त्या सुधारतोय.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.